कन्या व कुमार विद्या मंदिराच्या संयुक्त विद्यमानाने पहिले ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर करत उपस्थित पालक व ग्रामस्थांची मने जिंकली. सामाजिक, शैक्षणिक अशा विविध विषयाला अनुसरून अनेक नृत्यांचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी पारंपरिक सांस्कृतिक वेशभूषा परिधान करत अनेकांचे लक्ष वेधून घेतले. पहिल्या सत्रात अंगणवाडीमधील लहान चिमुकल्यांनी नृत्य आविष्कार सादर केला. सदर कार्यक्रम प्रसंगी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, संचालक प्रसाद खोबरे, केंद्र प्रमुख शहाजी पाटील, अंजना शिंदे, सरपंच सौ पल्लवी पवार, उपसरपंच मृत्युंजय पाटील, अशोक भुजवडकर, सचिन पवार, विमल पवार, राणी माने, सूरज कोळी, सूर्यकांत जाधव, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, दगडू खोचरे, नमन कांबळे, प्रफुल्ल कांबळे, जगन्नाथ भोपळे, जीवन माने यांच्यासह अनेक मान्यवर व माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नेटके नियोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विलास कोळी, विजयकुमार चौधरी व सर्व शिक्षक वृंद यांनी केले.